नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा चिवडा चुरमुऱ्यांचा. चला तर आता याचं साहित्य काय काय लागतं ते दाखवते. इथे मी चुरमुरे घेतलेत आता आणि आता त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे बघा. डाळ्या घेतल्यात, चांगलं स्वच्छ आपण असं साफ करून घ्यायचं. डाळ्याच्यात दगडं बिगडं खराब डाळे असतात ते काढून घ्यायचे. शेंगदाणे पण असे नीट करून घेतलेत, खोबरं असं चिरून घेतले, मनुके घेतलेत, काजू घेतलेत, कढीपत्ता स्वच्छ धुवून सुकवून घेतलाय, लसूण असा बघा ठेचून घेतलाय हलकासा, आणि इथे हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि राई घेतली आहे. आणि इथं आपला चिवड्याचा मसाला. चला आता आपण आता सगळ्यात पहिले आपण शेंगदाणे भाजून घेऊ. इथे बघा कढईत तेल ठेवले मी गरम करायला, आता चाळणी ठेवते अशी. आणि आपल्याला सगळ्यात पहिले शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे तेलामध्ये चांगले असे. शेंगदाण्याचा जसा असं मस्त आवाज येतो ना आणि त्याचा कलर चेंज होतो, तोवर आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचेत. शेंगदाणे पण मस्त असे तळून घेतले बघा, असा आवाज येतो एकदम तड तड तड. हे बघा असे फुटलेले हलके हलके एकदम मस्त असे तळून घेतलेत मी. आता यांना काढून घेते का परातीत. बघा त्या शेंगदाणे काढून घेतलेत परातीत. आता इथे डाळ्या घेतल्यात, डाळ्या भाजलेल्या असतात, बस आपल्याला हलकंसं यांना तळून घ्यायचं राहतं, म्हणजे अजून मस्त लागतं मग चिवडा. खरपूस यांना पण तळून घेऊ आपण. बघा डाळ्या पण चांगल्या असं तळून घेतल्या, त्यांना पण परातीत त्याच परातीत काढून घेते. आता आपण तळून घेऊ खोबरं. खोबरं पण आपल्याला मस्त असं खरपूस तळून घ्यायचं बघा, म्हणजे बारीक कापा करून घ्यायच्या, म्हणजे टाइम लागत नाही खोबरं बी तळायला. हे बघा खोबरं पण मस्त असं खरपूस तळून घेतलंय बघा. आता हे पण काढून घेते मी परातीतच. आता आपण इथं मनुके पण असं तळून घेऊ. मनुके काय लवकर तळून जातात. हे बघा थोडेच घेतलेत मी. हे बघा लगेच फुलून वर येतात मनुके. हे बघा मस्त तळून घेतलेत मनुके पण. आता हे पण मी काढून घेते. हे बघा काजूच्या कापा करून घेतल्यात अशा, हे पण आपण तळून घेऊ. हे बघा हलकंसं आपल्याला कलर बदलायचा आहे, एकदम हलकासा. आता हे काढून घेते मी. बघा लसूण बी आता तळून घेऊ आपण चांगला. लसूण बी चांगला तळून घ्यायचा, चांगला कलर चेंज होतो मग आपला चिवडा असा चांगला चिकटिकून राहतो मस्त. हे बघा खरपूस याला बी कलर बदलत तर आपल्याला तळून घ्यायचा लसूण पण. हे बघा लसूण बी मस्त असा खरपूस तळून घेतला, आता काढून घेते बघा मी. बघा आता लसूण काढून घेतला तर कढीपत्ता पण आपण मस्त असा खरपूस वस्तर तळून घ्यायचा आहे मस्त. असं सणसण आवाज आला पाहिजे असं खळखळ खळखळ. हे बघा मस्त कुरकुरीत करून घ्यायचा आपल्याला कढीपत्ता पण. कढीपत्ता बी चांगला असा मस्त तळून घेतलाय मी. हे बघा असा खळखळ आवाज येतोय का नाही. आता हे पण काढून घेऊ आपण. आणि आता हिरव्या मिरच्या बी तळून घेऊ लगेच. हे बघा आता हिरव्या मिरच्या तळून घेते चांगल्या मस्त खरपूस, आणि गॅस कमीच केलेला आहे आता मी. आता हे पण आपण चांगलं तळून घेऊ. मिरच्या पण खरपूस अशा मस्त लागतात मग चिवड्यामध्ये खायला मिरच्या. हे बघा असं याचं पण त्याच्यावर रंग बदलतो ना असा, अजून मस्त लागतात मग असं खरपूस. हे बघा मिरच्या पण मस्त अशा खरपूस तळून घेतल्यात बघा. आता हे बी काढून घेते. आणि जे कढईमध्ये तेल आहे ते मी जरा काढून घेणार आहे. आणि आपल्याला ह्याच्यात मसाला तयार करायचा आहे चिवड्याचा. आता अर्ध तेल काढून घेते मी. बघा मी बाकीचं तेल काढून घेतले, आता एवढं ठेवलंय मी तेल. आता याच्यामध्ये टाकणार आहे बघा मी मोहरी. मोहरी चांगली आपल्याला तडतडू द्यायची आहे अशी खरपूस. आणि मीठ पण टाकणार आहे चवीपुरतं मीठ घ्यायचं, जसं मसाल्यामध्ये पण ते आपलं मीठ असतंच. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. खरपूस आपल्याला ही मोहरी चांगली तडतडून घ्यायची आहे. हे बघा, मोहरी बी चांगली अशी तडतडून घेतली बघा, असा आवाज येतोय मस्त. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये मसाला लगेच नाही टाकायचा. तेल हलकंसं आपल्याला हे होऊ द्यायचं आहे, लय गरम तेल आहे, नाही तर मसाला जळून जाईल, म्हणून याला असं सतत असं मिक्स करत राहू आपण. हे बघा, आणि गॅस बंद केला आहे मी. हे बघा, मोहरी मस्त अशी तडतडली आहे. हे बघा, आता इथं मसाला घेतला आहे मी चिवड्याचा. आता हे पण सगळं आपण टाकू. गॅस बंदच आहे बघा. आता हे पण आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं सगळं, असं सगळं मिक्स करून घेऊ. आता बाकीचा बी मसाला देते टाकून, सगळं मिक्स करून मग आपल्याला हे आपले चुरमुरे आहेत का त्याच्यावर ओतून घ्यायचं आहे. हे बघा, आता इथं मसाला आपण चुरमुऱ्यावर टाकून घेऊ, सगळं असं पसरून घेऊ मस्त. मसाला पण मस्त असं खरपूस भाजलेला गेला आहे बघा. हे बघा, आता मिक्स करून घेते मी हलकंसं असे चुरमुरे. आणि आपण जे भाजून घेतले का तळून घेतले बघा साहित्य सगळं, हे बघा, हे पण आता टाकू ह्याच्यात सगळं आणि मग मिक्स करून घेऊ चांगलं. बघा, आता याला मी असं मिक्स करून घेते, म्हणून असं मोठंच भांडं घ्यायचं, चुरमुरे असो पोळ्या असो. हे बघा, असं सगळीकडे लागला जातो मग मसाला. बघा, मस्त चिवडा असा मसाल्यात मिक्स करून घेतलाय बघा, तेलकट पण नाही अजिबात. हे बघा, आणि चिवडा आपणाला एकदम पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे, मग डब्यात भरायचा आहे. हवा पण डब्यामध्ये भरायचा हा चिवडा, गरम गरम आहे ना आता, तर लगेच नाही भरायचा. हे बघा, किती मस्त झालाय का नाही चिवडा. हे बघा, किती मस्त बनवून तयार झालाय चुरमुऱ्याचा चिवडा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.